अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. ज्या सौभाग्यवती महिला आहेत, ज्या विवाहित महिला आहेत, त्यांच्यासाठी सिंदूर ही अतिशय महत्त्वाची गोष्ट असते. त्यांच्या आयुष्यामध्ये सिंदूर ही एक जीवनशैली असते की दररोज त्यांनी त्यांच्या भांगामध्ये सिंदूर भरणं. विवाहित महिलांसाठी, सौभाग्यवती महिलांसाठी सिंदूर आपल्या भांगामध्ये लावणं हे एक सौभाग्याचं प्रतीक आहे. सौभाग्यवती महिला, विवाहित महिलांनी सिंदूर हे दररोज लावलंच पाहिजे आणि त्याला अतिशय असं महत्त्व आहे. आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की महिलेने तिच्या भांगामध्ये ती जी सिंदूर लावते ते सिंदूर स्वतःच्या पैशाने घेतलेलं असावं. हे सिंदूर तुम्ही जर तुमच्या पतीच्या पैशाने घेऊन आलात किंवा तुमच्या पतीने जर तुमच्यासाठी हे सिंदूर आणून दिलं तर हे खूप शुभ असतं असं म्हटलं जातं. कुठल्याही स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचं सिंदूर हे कधीच वापरायचं नसतं, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. बऱ्याचदा काय होतं की आपण एखाद्या फंक्शनला जातो, लग्नाला जातो आणि आपण तिथे राहतो. मग अशा वेळी काय होतं की आपण सिंदूर नेत नाही. आपण म्हणतो की आहे की तिथे माझी मावशी आहे, माझी काकी आहे, तिचं सिंदूर आहे. पण दुसऱ्या स्त्रीच्या डबीमध्ये जे सिंदूर ती स्वतः वापरतीये ते सिंदूर आपण वापरणं हे खूप चुकीचं आहे. दुसरं कोणाचंही सिंदूर आपण वापरायचं नाहीये. आपण आपल्या स्वतःच्या पैशाने खर्च करून सिंदूर घ्यायचा आहे आणि ते सिंदूर आपण आपल्या भांगामध्ये भरायचं आहे. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही जिथे कुठे जाणार असाल तिथे तुम्ही तुमच्यासोबत सिंदूर घेऊनच जा. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचशा महिला सकाळी लवकर उठतात आणि उठलं की लगेचच सिंदूर लावतात, पण ही गोष्ट ही खूप चुकीची आहे. तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करा आणि अंघोळ झाल्यानंतरच तुम्ही तुमच्या भांगामध्ये सिंदूर लावा. बिना अंघोळीचं कधीही तुम्ही सिंदूर लावू नका. ही एक खूप महत्त्वाचा विशेष असा नियम सिंदूर लावण्याच्या बाबतीत आहे, तो सर्वांनी फॉलो करावा. म्हणजे फक्त तुम्हाला अंघोळ झाल्यानंतर सिंदूर लावायचा आहे, बिना अंघोळीचं लावायचं नाही. आपण सर्व स्त्रिया काय करतो की फक्त लावायचं म्हणून सकाळी उठलं की सिंदूर लावतो, पण हे सिंदूर लावण्यामागे खूप छान अशी एक भावना असते. ती भावना कोणीच लक्षात आणत नाही. फक्त आपलं एक कर्तव्य आहे, आपण विवाहित आहे, सौभाग्यवती आहे म्हणून फक्त ते सिंदूर लावतात. पण असं न करता जेव्हा तुम्ही ते सिंदूर लावणार आहात त्यावेळी तुम्ही मनातल्या मनात स्मरण करा की तुमच्या पतीला दीर्घायुष्य लाभावं ही कामना करत करत तुम्ही ते सिंदूर लावा. अशी कामना, अशी प्रार्थना करत जी स्त्री सिंदूर लावते तिच्या पतीला माताराणी दीर्घायुष्य देते आणि सदैव सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद माताराणी त्या स्त्रीला देत असते. असंही म्हणतात की ज्यावेळी आपण त्या डबीमधून सिंदूर घेणार आणि ते सिंदूर भांगामध्ये भरण्याआधी तुम्ही जर पार्वती माताचं स्मरण केलं, पार्वती मातेकडे प्रार्थना केली तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, तर माता पार्वती प्रसन्न होते, तुमच्या पतीला दीर्घायुष्य लाभतं आणि पार्वती माता तुम्हाला अखंड सदैव सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद देते. त्यामुळे फक्त डबीतून कुंकू घेतले, सिंदूर घेतले आणि डायरेक्टच भांगात भरले असं करू नका. पार्वती मातेचं, माता राणीचं तुम्ही स्मरण करत मगच तुम्ही तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत मगच ते सिंदूर तुम्ही तुमच्या भांगामध्ये लावा. आता सिंदूर कुठे ठेवावं हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये काय करता की मेकअपचा कप्पा असेल कुठेतरी तुमच्या जवळपास सिंदूरची डबी ठेवता, म्हणजे उठलं की लगेचच तुम्हाला सिंदूर लावता येईल. पण असं न करता सिंदूर तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायचा आहे की ज्या ठिकाणी कोणाचा हातही लागणार नाही आणि ते सिंदूर त्या ठिकाणाहून खाली पडणार नाही. तुम्ही जर एखाद्या खालच्या ठिकाणी ठेवलं आणि लहान मुलं खेळता खेळता त्या सिंदूरला जर हात लागला आणि ती डबी जर खाली पडली तर असं म्हणतात की सिंदूर खाली पडणं, सिंदूर सांडणं हे अशुभ मानलं जातं आणि तेच सांडलेलं सिंदूर परत आपण आपल्या भांगामध्ये भरणं हेही खूप अशुभ आहे. त्यामुळे सिंदूर अशा ठिकाणी ठेवा की जिथे लहान मुलांचा हात जाणार नाही आणि ते सिंदूर ज्या ठिकाणी ठेवलं आहे तिथून खाली पडणार नाही, जेणेकरून काही अशुभ घडू नये यासाठी सिंदूर व्यवस्थित ठेवावं. या गोष्टीची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. ज्यावेळी तुम्ही सिंदूर लावणार आहात तुमच्या भांगामध्ये त्यावेळी तुम्ही एकटे असाल तेव्हाच तुम्हाला हे सिंदूर लावायचं आहे. म्हणजे तुम्ही काय करता की बऱ्याचशा 10-15 बायका तुमच्यासमोर बसलेल्या आहेत आणि त्यांच्यासमोर तुम्ही तुमच्या भांगामध्ये सिंदूर भरता. ही गोष्टही तुम्हाला विशेष काळजीपूर्वक करायची आहे की ज्यावेळी तुम्ही सिंदूर लावणार आहात त्यावेळी तुम्ही एकट्याच असावा, तिथे दुसरं कोणी नसावं. पण ठीक आहे, अशा वेळी तुम्हाला जर समजा पॉसिबलच नसेल, तिथे 10-15 स्त्रिया असतील आणि तुम्हाला सिंदूर तर लावायचे, मग अशा वेळी तुम्ही डोक्यावरती पदर घ्या आणि त्या पदराच्या आतमध्ये तुम्ही सिंदूर लावा, जेणेकरून ते कोणाला दिसलं नाही पाहिजे. हा एक विशेष असा नियम आहे, तोही सर्वांनी पाळायचा आहे. बऱ्याचशा बायका काय करतात की सिंदूर लावण्याचं जे मेन ठिकाण आहे ते कुठे असतं, जिथे आपण मधून भांग पाडतो त्या ठिकाणी सिंदूर लावलं जातं. पण आता काय झालेलं आहे, जमाना बदललेला आहे, सर्वांचं जीवनशैली बदललेली आहे. तर अशा वेळी काय करतात की वाकडा तिकडा कसा तरी भांग पाडायचा, मग कुठेही सिंदूर लावतात, मध्यभागी न लावता कुठेतरी कडेला लावणं, ह्या सर्व गोष्टी खूप चुकीच्या आहेत. सिंदूर हे सिंदूरच्या ठिकाणीच लावावं. तुम्ही कशीही हेअरस्टाईल करा पण थोडंसं नॉर्मलमध्ये भांग पाडून त्या ठिकाणी सिंदूर लावा, मग तुम्ही भले कशी का हेअरस्टाईल करेना, पण सिंदूर हे फक्त मध्यभागीच लावायचं आहे. हा एक विशेष नियम सिंदूर लावण्याच्या बाबतीत आहे. तुमची जी सिंदूरची डबी असते त्याच्यामध्ये तुम्हाला एक अशी वस्तू मिळवायची आहे की ज्यामुळे तुमच्या पतीला दीर्घायुष्य लाभेल आणि तुम्ही सदैव सौभाग्यवती राहाल. तर कोणती आहे ती वस्तू? तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं सिंदूर घ्यायचं आहे.
जिथे कुठे माता पार्वतीची मूर्ती असेल किंवा काही फोटो असेल त्या माता पार्वतीच्या चरणांवरती तुम्हाला थोडंसं सिंदूर अर्पण करायचं आहे आणि ते सिंदूर अर्पण केल्यानंतर माता पार्वतीला प्रार्थना करा, नमस्कार करा आणि ते सिंदूर तुम्ही तुमच्या सिंदूरच्या डबीमध्ये माता पार्वतीचा आशीर्वाद म्हणून त्या माता पार्वतीच्या चरणांवरचं जे सिंदूर आहे ते तुमच्या डबीमध्ये मिक्स करायचं आहे. आणि हे सिंदूर जी स्त्री दररोज आपल्या भांगामध्ये भरते तिच्या पतीला दीर्घायुष्य लाभतं आणि ती स्त्री सदैव सौभाग्यवती राहते, कारण माता पार्वतीचा साक्षात आशीर्वाद त्यांना मिळालेला असतो. तर हा एकदम छोटासा उपाय आहे. हा प्रत्येक सौभाग्यवती आणि विवाहित स्त्रीने आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपण सदैव सौभाग्यवती राहावं यासाठी हा उपाय सर्वांनी आवर्जून करायचा आहे. महत्त्वाची गोष्ट जी सर्व विवाहित महिलांनी, सौभाग्यवती महिलांनी लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे तुम्ही जे भांगामध्ये कुंकू भरता, जे सिंदूर लावता, ते सिंदूर तुम्हाला ओलं, लिक्विड किंवा जे बाहेरचे केमिकलयुक्त सिंदूर असतात ते तुम्हाला चुकूनही वापरायचे नाहीयेत. तुम्ही जे सुक्कं आपलं कुंकू असतं त्या कुंकूचंच तुम्हाला सिंदूर लावायचं आहे. जे ओलं सिंदूर असतं ते चुकूनही तुम्ही कधी लावू नका. आपलं जे सुक्कं कुंकू किंवा सुक्कं सिंदूर जे असतं ते तुम्हाला तुमच्या भांगामध्ये भरायचं आहे. तर आजचा हा व्हिडिओ अगदी छोटासा होता. सर्व सौभाग्यवती आणि विवाहित महिलांसाठी सिंदूर लावण्याच्या बाबतीतचे जे काही नियम आहेत, जे काही सिंदूर लावण्याच्या बाबतीतच्या विशेष सेवा, उपाय आहेत जे तुम्हाला करायचे आहेत ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेतले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. Shri Swami Samarth bless you all.